फक्त उद्योगपतीचं सरकार आहे, शेतकऱ्याचं नाही, गोरगरिबाचं नाही, मजुरीचं नाही.
आमदार साहेबांचं दाखवा का मी या गावात आलो त्यांनी असं करून दाखवलं म्हणून मी.
जो करोडपती आहे, ते जे आमदार खासदार आहे त्यांना ते धान्य मिळतं,
सगळ्या योजना म्हणतात बांधावर योजना, कशाची बांधावर योजना आहे? कोणती योजना दाखवली तुम्हाला बांधावर आम्हाला?
त्यांच्या वाचून काही नडेल नाही आहे.
काय ते 2000त काय होतं हो साहेब?
योजनेअंतर्गत
काय होणार आहे 500 रुपये महिन्यानं? काय होणार आहे शेतकऱ्याला सांगा तुम्ही.
पाहतीन अपक्षालाही मतदान करून देतील, यांचा काही संबंधच येणार नाही.
अहो भाडं आहे औरंगाबादचं भाडं आहे 40 रुपये इथून जायला, काय होणार तुम्हाला सांगा?
काँग्रेसला मतदान करायचं का राष्ट्रवादीला करायचं का शिवसेनेला करायचं का एकनाथ शिंदेला करायचं, कोणाला मतदान करायचं?
कोणताही पीक विमा भेटलेला नाही, काही भेटलेलं नाही, काही नाही शेतकऱ्याला.
हे सारे एकटी मिळून
तो खासदारांना येऊन दाखवा कधी आला म्हणजे दाखवा आम्हाला.
एक खरावले तिचे लोकही औरंगाबाद जिल्ह्याच्या बाहेर आहे का गंगापूरमध्ये का म्हैसमाळमध्ये? तो एक बच्चू कडू ओरडतो नाही, खासदार बी नाही गावामध्ये आला, त्यानं गाव पाहिलं नाही. मी हे काही शेतकऱ्याविषयी काही निर्णय घेऊ शकत नाही, घेतही नाही. परिस्थिती अशी झाली एकंदरीत शासन फक्त चाटा मारून दिवस काढून राहिलं. कोणाचं कर्ज माफ केलं, किती केलं, कुठे केलं? अरे शेतकऱ्यांना आत्महत्या करू राहिले आमचे पोरं, यांना पळून जायला 50-50 लाख रुपये दिले. अरे इकडे शेतकऱ्याला वाटा मरा ना, इकडे काय होतं त्यांना?
मंडळी, एकूणच आपण जाणून घेतोय की या ठिकाणी तरुणांच्या मनातील प्रश्न काय आहे, विकासाचं नेमकी काय, विकास म्हणजे फक्त आपल्यासाठी रस्ते आहे का, पाणी आहे का, तर नाही. या ठिकाणी शेतकऱ्यांचे देखील अनेक मूलभूत प्रश्न आहेत, त्यांचे प्रश्न देखील मार्गी लागले का? आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काका, काय सांगाल, कशा पद्धतीनं सध्या परिस्थिती आहे आणि शेती संदर्भात जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी विकासाचं काय?
माझं असं मत आहे की हे जे सरकार आहे विकासाच्या बाबतीमध्ये यांच्याकडे कुठलाही एक म्हणजे हे नाही, सोर्स नाही. यांनी विकास त्यांचा त्यांचा केला, जो आमदार झाला, जो खासदार झाला, त्यांचा त्यांचा विकास त्यांनी केला. इतर समाजाचा, शेतकऱ्याचा तर लगेच नाही, कुठेही नाही. मजुराचाही सुद्धा त्यांनी काही विचार केलेला नाही. दुसरी गोष्ट, यांनी जे भाववाढीमुळं म्हणजे काय त्याला मला म्हणायचं आहे की बा यांनी खूप भाववाढ केली. जे 35 रुपये लिटर पेट्रोल मिळत होतं ते 135वर गेलं. दुसरी गोष्ट, जे खत होतं, रासायनिक खत जी 300 रुपयाला गोणी मिळत होती ती 2000 रुपयाला झाली. त्याच्यानंतर असे बरेचसे हे की त्यांनी खूपच अडचणीत आणलेलं आहे शेतकऱ्याला.
म्हणजे सर्वसामान्याचं सरकार म्हणून नेहमी सांगितलं जातं, ते आता उद्योगपतींचं आणि फक्त जे काही व्यावसायिक आहेत त्यांचं सरकार आहे असं वाटतं का?
हो हो, फक्त उद्योगपतीचं सरकार आहे, शेतकऱ्याचं नाही, गोरगरिबाचं नाही, मजुरीचं नाही. स्वस्त धान्य दुकानामध्ये जे धान्य मिळतं, जो करोडपती आहे, ते जे आमदार खासदार आहे त्यांना ते धान्य मिळतं, आणि जो वंचित आहे, ज्याला एक एकरसुद्धा जमीन नाही त्यालासुद्धा धान्य मिळत नाही. शासन हे काही आपल्यासाठी चांगलं नाहीच आहे, हे असं माझं मत आहे. आणि हे तिरफळा शासन झालेलं आहे, याच्यामुळं यांना मतदान करायची आमची कोणाची इच्छाच नाही. आम्ही मतदान करू, कोणाला करू? आता जो कोणी चांगला माणूस उमेदवार उभा राहील, अपक्ष जरी राहिला तर आम्ही अपक्षाला मतदान करू, पण यांना मतदान करणार नाही.
पण पुन्हा एकदा ते म्हटले की खान की बान या ठिकाणी, तर मग काय करा?
नाही, त्यांच्याकडून काही होतच नाही, कारण की त्यांना जर केले असतं तर इतक्या दिवसात काहीतरी केलं असतं. यांनी फक्त कसं मुंबईहून औरंगाबादला यायचं, त्याच्यासाठी 10 लाख रुपये खर्च करून यायचं, आणि शेतकऱ्याला कुठंतरी 500 रुपये महिन्याला शेतकऱ्याला देतात. किती? 500 रुपये महिना. आता 500 रुपये महिन्यामध्ये काय येतं शेतकऱ्याचं? काय येतं? अहो दूध पाहिलं तर काय भाव विकू राहिलं, कांदा पाहिला काय भाव, ज्वारीला काय भाव, धान्याला काय भाव. अरे सरकार असं निघलं का याचं कुठंच काही नाही, नामनिशाण नाही घ्यायचं याचं पुढं. हे भाजप असो का काँग्रेस असो,
पण सरकार तर गाजावाजा करतं जाहिरातीच्या माध्यमातून की 5000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांसाठी योजना आहेत.
5000 योजना त्याने तीनच योजना दाखवा कोणत्या राबवल्या त्या. 5000 तर फार झालेत ते. 3 योजना कोणत्या राबवल्या ते त्यांनी दाखवून द्यायचं शेतकऱ्यासाठी. हे उगाच काहीतरी सांगायचं आणि काहीतरी बारताळायचं वरच्यावरती तिकडं तिकडं. हे त्यांच्या आता पोट भरायची विद्या चालू आहे, काहीतरी पेरण्या करू राहिले, पण त्या पेरण्याला आता काही लोक जुमानणार नाही, त्यांच्या वाचून काही नडेल नाही आहे. पाहतीन अपक्षालाही मतदान करून देतील, यांचा काही संबंधच येणार नाही. भाजपचाही नको आणि याचं महाविकास आघाडीचा नको, कोणाचाच नको. अरे हे तीन प्रकारचं सरकार आहे. काँग्रेसला मतदान करायचं का राष्ट्रवादीला करायचं का शिवसेनेला करायचं का एकनाथ शिंदेला करायचं, कोणाला मतदान करायचं? हे सारे एकटी मिळून आले, एकदम लोक ही.
महाविकास आघाडीचंही सरकार होतं, त्यातही 3 पक्ष होते, आता महायुतीचं आलं. या दोन्हीचा कार्यकाळ आपण जर बघितला तर जवळपास सारखाच त्यांनी या पंचवार्षिकमध्ये सत्ता जी आहे ती भोगलेली आहे. तर आपल्याला काय वाटतं की कोणी सुमार कामगिरी केलेली आहे?
कोणीच सुमार कामगिरी केलेली नाही. 2-3 लोक ओरडतात बिचारे, ते म्हातारे झाले ओरडू ओरडू. तो एक बच्चू कडू ओरडतो, एक तो काय याचं नाव, हा शेतकरी संघटनेचं काय नाव त्याचं नाही, राजू शेट्टी एक, आणि अजून एक तो यो सदाभाऊ खोत.
राजू शेट्टी, सदाभाऊ खोत.
हे जे 2-4 लोक जर सोडले तर बाकी हे लोक सारे हरामखोर. हे काही शेतकऱ्याविषयी काही निर्णय घेऊ शकत नाही आणि घेतही नाही. हे तीनदा गडकरी साहेब गण तीनदा तीनदा आरडू राहिला. पक्षात कोणत्या आहे? भाजपमध्येच आहे. जर कधी तो इकडं आला असता, त्यानं किंवा नवीन पक्ष स्थापन केला असता, तर मग अशा माणसाला मतदान करायला किंवा अशा माणसाच्या मागं राहायला परवडतं. पण हे त्याच्यातच राहून सनी तेच आपल्याला उलटं शिकू राहिले काय घ्या करून सनी, असं नाही चालत ना.
बरोबर, नक्कीच.
हे.
तर मंडळी एकूणच आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत त्या देखील जाणून घेतोय. आणखीन आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगा, शेती करताना आपल्याला काय समस्या येतात? सरकार तर वेगवेगळ्या पद्धतीने जाहिराती करून सांगताय की आम्ही इतक्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय, शेतकरी सुखी होतोय.
सगळ्या समस्या आम्हाला कोणती योजना आलेली नाही. आज आम्हाला इथं पाणी प्यायला नाही. रायपूर गावामध्ये अशी परिस्थिती, आम्हाला पाणीच नाही लगेच प्यायला सध्या बी. अजून आम्हाला सोयीचं काही भेटत नाही इथं, काहीच कोणतीही सुविधा नाही इथं. काय ग्रामसेवक येत नाही वेळेवर, तलाठीसुद्धा वेळेवर येत नाही, कोणताही का अधिकारी कोणी वेळेवर येत नाही इथं. आम्ही काय करायचं शेतकऱ्यांना याच्यावर? कशाला भाव पण नाही कशालाच. शेतकरी आज आज मरो की तर अशी परिस्थिती झालेली आहे सध्या याच्यामध्ये. काय करा शेतकऱ्यांना सांगा तुम्हीच.
सत्ताधारी तर वारंवार सांगतात की आम्ही शासकीय कामांमध्ये पारदर्शकता आणली.
आता जरा काही सांगता हो, त्यांचं काय त्यांना दाखवा, आमदार साहेबांचं दाखवा का मी या गावात आलो त्यांनी असं करून दाखवलं म्हणून मी आमदारांसुद्धा येऊन दाखवा किंवा खासदारांना येऊन दाखवा, कधी आला म्हणून दाखवा आम्हाला. कोणत्या शेतकऱ्याला येऊन भेटला इथं आमच्याकडं शेतीमध्ये येऊन सनी. सगळ्या योजना म्हणता बांधावर योजना, कशाची बांधावर योजना आहे? कोणती योजना दाखवलं तुम्हाला बांधावर? आम्हाला काही दिलं नाही शेतकऱ्याला त्यांनी.
म्हणजे कुठल्याच योजना ह्या बांधापर्यंत पोहोचलेल्या नाही, फक्त कागदापर्यंत पोहोचल्या.
काहीच नाही, काही पोहोचत नाही बांधापर्यंत. कागदावर योजना आहे, सगळ्या कागदावर लिहिलेली योजना आहे.
आणखीन काय समस्या येतात आपल्याला आणि सरकारला जर प्रश्न विचारायला धरलं तर काय विचाराल?
भरपूर समस्या आहेत. कोणताही भाव नाही तुम्हाला, ज्वारीला भाव नाही, कशाला भाव नाही, कशालाच भाव नाही. शेतकऱ्यांनी काय करायचं सांगा मला तुम्हीच.
सरकारला एखादा प्रश्न विचारायचा असेल आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तर काय विचाराल?
त्यांना विचारायचं आहे आपल्याला, तुम्ही कशाला भाव दिला आम्हाला सांगा ना येऊन स्वतः. योग्य भाव कशाला दिला तुम्ही? अहो तुम्ही 300 रुपयाची गोणी 2000ला गोणी विकू लागले. 50 रुपयाचं औषध तुम्ही 1000 रुपयाला बॅटली भेटते आम्हाला. काय करणार शेतकरी याच्यावर? कुठून आणायचं आम्ही? कुठलाही रोजगार नाही शेतकऱ्याला, कशाचं काहीच नाही.
पण PM किसान योजना अंतर्गत तर 6,000 देत आहेत ते.
हां, पाणीच नाही पियाला पहिले. हं?
PM किसान योजना अंतर्गत 6,000 देतात.
काय ते 2000त काय होतं हो साहेब? काय होणार आहे 500 रुपये महिन्यानं? काय होणार आहे शेतकऱ्याला सांगा तुम्ही. अहो भाडं आहे औरंगाबादचं भाडं आहे 40 रुपये इथून जायला. काय होणार तुम्हाला सांगा? कुठे जायचं शेतकऱ्यांना? दुकानाला दवाखान्यात गेलं तर 1000 रुपये लागतात दुकानाला, डॉक्टरला पाहायला. काय करणार शेतकरी सांगा तुम्ही?
2 रुपयात पीक विमा योजना केली आहे.
काय काय करू नका ते पीक विमा. काय कोणतं पीक भेटलं कोणाला दाखवा तुम्ही? पीक विमा भेटलं का आम्हाला? कोणता पीक विमा आजपर्यंत दाखवा तुम्ही आम्हाला. कोणताही पीक विमा भेटलेला नाही, काही भेटलेलं नाही, काही नाही शेतकऱ्याला. सगळं शेतकऱ्याचं ते करून घेऊ लागलं, बाकी काहीच नाही.
नक्कीच मंडळी, आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासोबत देखील गप्पा मारूयात, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांच्यापर्यंत पेन्शन योजना ज्या आहेत त्या पोहोचतायत का. काका काय सांगाल, पेन्शन योजना पोहोचते का?
तुम्हाला काही महिना मिळतो का?
मिळतं ते का 3 महिन्याला, 4 महिन्याला.
2000 रुपये 4 महिन्याला म्हणजे 500 रुपये महिना सुद्धा मिळत नाही ना.
हा.
काय सांगाल, काय परिस्थिती एकंदरीत?
परिस्थिती अशी झाली एकंदरीत, शासन फक्त चाटा मारून दिवस काढू राहिलं. आता कर्जमाफीचं त्यांनी 5 वेळेस सांगितलं, ते फडणवीसना कर्ज माफ केलं. अजितदादा सांगतो का कर्ज माफ केलं, ह्यो शिंदे सांगतो कर्ज माफ केलं. कोणाचं कर्ज माफ केलं, किती केलं, कुठे केलं, काहीच नाही. 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देणार होते सोसायटीला, कुठे त्या लोकांना दिलं? 3 लोकांना दिलं तर 2 लोक अजून तसेच. काय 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 केलं त्यांनी? कुठंच काही केलेलं नाही. हे नुसतं सांगून सांगून लोकांना परेशान करू राहिले. आश्वासन द्यायचं आणि मोकळं व्हायचं. आश्वासनावर पोट भरत नाही त्यांना. एवढंच मला सांगणं आहे की बा तुम्ही समोर समोर या, नाही समोर आले तरी या कॅमेऱ्याच्या माध्यमातून बोलत नाही, पण बोला आणि सांगा काय शेतकऱ्याचं तुम्ही हे केलं म्हणून विकास, कोणत्या शेतकऱ्याला काय मदत केली आणि कोणत्या शेतकऱ्याला काय केलं. अरे शेतकऱ्यांना आत्महत्या करू राहिले आमचे पोरं, कशाच्यामुळे करू राहिले? याला कारण हेच आहे, सरकार यांना पळून जायला 50-50 लाख रुपये दिले. अरे इकडे शेतकऱ्याला वाटा ना, मरा ना, इकडे काय होतं त्यांना? इकडे वाटा, तिकडे कशाला जगमारे करू राहिले, पळू राहिले. हा जातो तिथं, तो येतो इथं, लाखो करोडो रुपयानं दाखवतात खर्च. आता सभा घेऊन राहिले, एका सभेचा किती खर्च येऊ राहिला, कोण करू राहिला खर्च? अहो भाड्याने गाड्या पाठवत्या आमच्या लोकांना, आम्हीच दाखवता, आमच्या लोकांना आम्हीच दाखवता, भाड्याने गाड्या पाठवता. बाईला म्हणते बाई तुम्हाला संसार उपयोग वस्तू मिळतील, भाऊला म्हणता भाऊ तुम्हाला पेटी मिळेल. अरे ह्या असं आम्हीच दाखवून सनी लोकांना फसवून तिथं नेऊ राहिले सभेला, तरी लोक इतकं अडणी राहिलेले नाही. त्या गाड्या रिकाम्या चालल्या, त्यांना म्हणा नीट पहा, फुकट खर्च करू नका, गरिबावर करा ना खर्च, शेतकऱ्यावर करा ना, काय फरक होतो त्याला?
इतका सरकार आहे, याच्यामुळे हे सरकार जे ना ते यांना कुठेही थारा राहिलेलं नाही. हे फक्त आता काहीतरी करू राहिले इकडे तिकडे तिकडे. त्यांना तीनदा सांगितलं कर्जमाफीचा विषय, त्याची तारखे बी मी दिली असते तुम्हाला, पेपरला आलं सारं झालं, मग कुठे ते कर्जमाफी? आता आचारसंहिता लागेल का आता त्याच्यामध्ये माफ करतील काय? नुसतं आरामखोर सरकार आहे, आश्वासनं देऊ राहिलं नुसतं, काही नाही कोणाला, गरिबाला काही नाही. अहो आपलं एवढं मोठं गाव आहे, या गावामध्ये 3 घरकुल येत नाही. हे सारं चाटा मारामारी सरकार आहे.
म्हणजे गावामध्ये अजूनही घरकुल योजना राबवल्या गेल्या नाही आहे, खासदारही देखील गावामध्ये आले नाही आहेत.
नाही, खासदार बी नाही गावामध्ये आलं, त्यानं गावा पाहिलं नाही. मी तर त्याला सांगेन खासदारला, पण रायपूर हे गाव औरंगाबाद जिल्ह्याच्या बाहेर आहे का गंगापूरमध्ये आहे का म्हैसमाळमध्ये आहे, हे त्यांना दाखवून द्यावं रायपूर गाव कुडशी घे म्हणून.
तर मग
ज्यावेळेस इलेक्शन लागत त्यावेळेस
खासदारांना
अशा वेळी कोणाला मतदान करणार तुम्ही?
येत्या.
नाही, मतदानात आमचं आम्ही ठरलेलं आहे.
पक्षाला करू.
आपण काय करतो, मतदान जो कार्यकर्ता चांगला असेल आणि कोणत्याही पक्षाचा नसायला पाहिजे त्याला आम्ही मतदान करू.